दिवाळी सणानिमित्ताने शहरातील बाजारपेठा सजल्या दिव्यांचा उत्सव असलेल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झालेली असून दिवाळीचा उत्साह संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळतो आहे धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोड भागात देखील आज सकाळपासून नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे यात आकाश कंदिलासह सजावटीचे साहित्य तसेच रांगोळी लक्ष्मी मूर्ती फटाके यांनी बाजारपेठ सजल्याचं पाहायला मिळत आहे दरवर्षीच्या तुलनेत यंदा बाजारपेठेतील गर्दी कमी झाल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं असून नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीचा फटका काही प्रमाणात यंदा व्यापाऱ्यांना बसण्याची शक्यता आहे तसेच विविध प्रकारच्या आकाश कंदिलांसह इको फ्रेंडली आकाश कंदिलाला देखील नागरिकांकडून मागणी वाढल्याची माहिती मिळते आहे माझं नाव शंकर केवलानी फुलाला चौकात घोडे याचे माझं शॉप आहे या वर्षी आकाश कंदिलांचा दिवाळीनिमित्त खूप जबरदस्त कस्टमरचा प्रतिसाद आहे या वर्षी इको फ्रेंडली दम, आ, आकाश कंदीलचा खूप आपल्याला भेटतोय एकदम आणि काही आकाश तंदील सोडून जे बाकीचे वस्तू आहेत इलेक्ट्रॉनिक्स वस्तू त्याच्यावर जीएसटी आता कमी जे सरकारने केलंय त्याचा पण चांगलं परिणाम आहे आणि किमती पण मागच्या वर्षापासून ते इफेक्ट झालेत कमी झाले ते आणि आता दोन दिवसापूर्वी जे एक्झाम संपले एक्झाम संपल्यावर जे प्रतिसाद आहे मार्केटला एकदम जबरदस्त गर्दी झाली आहे आणि पूर्ण आपल्या लाईनमध्ये पूर्ण दिवाळीचं मस्त काम चालू आहे पावसाचा पावसाचा परिणाम बघायला भेटतोय पावसाचा परिणाम यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप पाऊस झाल्यामुळे थोडस परिणाम आहे पण प्रतिसाद चांगला आहे कस्टमर एकदम आहे काय टेन्शन बिरो रिपोर्ट एस मराठी धुळे